खुसखुशीत अगदी सुंदर बिस्किटांसारखी ही शंकरपाळी कशी बनवायची आहे तर चला बघूया प्रक्रिया. तर मंडळी, मी इथे या वाटीच्या अंदाजाने एक वाटी साखर घेतली आहे. त्याच अंदाजाने त्याच वाटीने मी 6 वाट्या मैदा घेतला आहे, दूध घेतलेलं आहे त्या वाटीनेच. त्या दुधामध्ये दूध गरम करायला ठेवलं, त्याच्यात आपण साखर विरघळून घेऊया, मैद्यामध्ये वेलची टाकूया आणि इथे त्याच वाटीमध्ये मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप तेवढं टाकलेलं आहे. सो आता हे मस्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला साखर विरघळेपर्यंत छान. सो आता तोपर्यंत आपण हे जे तूप ठेवलं होतं ते मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, वेलची पूड तुम्ही पाहिलीच. आता हे थोडंसं नरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे, पातळसा नको, जसं लागेल तसं तुम्ही ॲड करत करत ते मस्त छान घट्ट मळून घ्यायचं. तुम्ही बघालच, मी ॲक्च्युली माझा एका हातात फोन आहे त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. सो मी इथे असं छान मस्त घट्ट गोळा करून घेणार आहे. सगळं मापात, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते, अर्धा किलोच्या या होतात. सो हे 10 ते 15 मिनटं मी छान भिजत ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्या लाट्या करूयात. जशा आपण पुरीला वगैरे करतो ना तशाच पण जाड करायच्या आहेत, जेणेकरून अगदी बिस्किटांसारखे आणि खुसखुशीत होतात या शंकरपाळ्या. सो तुम्हाला जर त्रिकोणी हव्या असतील तर तुम्ही त्रिकोणी कट करा, मी चौकोनीच कट करते. सो मी अशा प्रकारे हे कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी लेअर आलेली आहे आणि जसं तू आपल्या खारीला वगैरे कशी लेअर येते तशीच अगदी. सो जेवढा काही आहे तेवढा मी सगळ्या कट करून घेते. एका हातात मोबाईल असल्यामुळे थोडाफार प्रॉब्लेम होतोय. सो आता इकडे रुद्रा पण आली आहे मला हेल्प करायला. सो आता इथे आम्ही अशा सुंदरशा कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या फ्राय करून घेऊया. तुम्ही बघालच, फ्राय करायला मी इथे तेल ठेवलेलं आहे. तेल अगदी गरम झालेलं आहे. मात्र जेव्हा आपण शंकरपाळ्या फ्राय करतो तेव्हा त्या स्लोमध्येच फ्राय करायच्या आहेत, गरममध्ये. आणि खूप साऱ्या, ही छान टीप आहे, खूप साऱ्या शंकरपाळ्या एकदाच टाकू नये, कारण काय होतं ना, शंकरपाळ्या कधी फुटण्याच्या खूप चान्सेस असतात. सो आता इथे बघा, तुम्ही असं बारीक गॅसवर तुम्ही मस्त अशा खुसखुशीत या शंकरपाळ्या फ्राय करून घ्या आणि खूप सुंदर झालं. तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळीला लेअर आलेली आहे. सो बारीक गॅसवर स्लोमध्ये तुम्ही या शंकरपाळ्या फ्राय करून घ्या. तर मी आता ज्या उरलेल्या आहेत त्या देखील मी फ्राय करते आणि मग तुम्हाला दाखवते किती तुटल्यानंतर शंकरपाळी अगदी बिस्किट कसं तुटून एकदम क्रश होतं तसंच अगदी ही शंकरपाळी होती. सो ज्या राहिलेल्या शंकरपाळ्या आहेत त्या मी फ्राय केलेल्या आहे. अर्ध्या किलोच्या अंदाजे मी केलेल्या आहेत. अगदी तुम्हाला अर्धा ते 1 तासामध्ये या तुमच्या शंकरपाळ्या होऊन जाईल. फक्त फ्राय करायला थोडासा वेळ लागतो. बाकी 10 ते 15 मिनटात तुमचं पीठ पण मुरून होईल. तर हे बघा, मी इथे तुम्हाला कट करून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि खूप सुंदर ही शंकरपाळी झालेली आहे. आणि जर साखरेचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी साखरेनीच खूपच मस्त आणि गोड झालेली आहे, प्रमाणातच झालेली आहे. त्यामुळे इथे मी तुम्हाला दुसरी पण दाखवते. हे बघा, मस्त छान क्रंची अशा सुंदर या बिस्किटांसारख्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला.